New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना संसारोपयोगी गृहवस्तू संचाचे वाटप इचलकरंजी शहरामध्ये चालू करा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आले. इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यामध्ये बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अनेक कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत आहेत. तरी सध्या शासनाच्या वतीने नोंदीत कामगारांना संसारोपयोगी गृहवस्तू संचाचे वाटप चालू आहे. मात्र वाटपाचे काम कोल्हापूर येथून होत आहे. संपूर्ण जिल्ह्यातील नोंदीत बांधकाम कामगारांचे वाटप एकाच ठिकाणी होत असल्याने कामगारांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. तर अनेक कामगार पहाटेपासूनच उभे राहत आहेत. तरीही त्या कामगारांना संच न घेता परतावे लागत आहे. नागपूरमध्ये एका महिलेचा श्वास गुदमरून मृत्यू झाला आहे. तरी या गोष्टींचा विचार करून हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना इचलकरंजीमध्ये संचाचे वाटप चालू करावे असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर इचलकरंजीमध्ये चालू करून कामगारांची गैरसोय थांबवून या कामगारांना न्याय देऊ असे सांगितले. यावेळी महेश शेंडे, रवी गोंदकर, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, योगेश दाभोळकर, संग्राम पोरे, राहुल दवडते, विशाल गोसावी, रामचंद्र बागलकोटे, सचिन दरिबे, विशाल पाचापुरे आदींसह पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. जे बांधकाम कामगारांचे जे संसार किट जे कोल्हापूरला वाटप आहे ते बारा तालुक्याचं एकाच ठिकाणी वाटप आहे. तसं न करता इचलकरंजी शहरामध्ये हातकणंगले तालुका व शिरोळ तालुका व इचलकरंजी शहराचं संसार संच इचलकरंजीमध्येच वाटप व्हावं असं आम्ही कामगार आयुक्त सो भोईटे मॅडम यांना आम्ही पक्षाच्या निवेदनामार्फत केलेले आहे, मागणी केलेली आहे. ते लवकरात लवकर इथे इचलकरंजीमध्ये सुरू व्हावं एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने इचलकरंजीतले कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. तो विषय असा होता की सध्या सरकारनं बांधकाम कामगारांसाठी भांडी वाटपचं साहित्य वाटपचं क- काम चालू केलं आहे. तरी सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बारा तालुक्याचं काम चालू असल्यामुळे त्या तालुक्यामध्ये सर्व कामगार एका ठिकाणी येत असून त्या कामगारांना पहाटे पाच वाजल्यापासून नंबर लावून देखील त्या कामगारांना भांडी वाटप भांड्याचा सेट मिळत नसल्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने आम्ही इचलकरंजी कामगार आयुक्त कार्यालयाकडे मागणी केलं आहे. जसं शिरोळ हातकणंगले तालुक्यातलं कामकाज इचलकरंजी कामगार आयुक्त आयुक्त कार्यालयामध्ये चालतं, त्याच पद्धतीने इचलकरंजी, शिरोळ व हातकणंगले या दोन तालुक्यातलं भांडी वाटप सुद्धा इचलकरंजी शहरामध्ये चालू करावं अशी मागणी आज मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. तर या मागणीला कामगार आयुक्तांनी या सदरच्या मागणीची दखल घेऊन लवकरात लवकर इलेक्शनच्या इलेक्शनच्या नंतर बांधकाम कामगारांचं जे भांडी वाटपचं किट आहे ते इचलकरंजी शहरामध्ये चालू करण्याचं आश्वासन आज महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या शिष्टमंडळास दिलं आहे.